Shri Swami Samarth. बेटे मैंने तेरे लिए गाजर का हलवा बनाया है, हा डायलॉग तुम्ही ऐकलाच असेल.
गरम गरम गाजर हलवा खायची मजाच काहीतरी
तर बघा, मी आज गाजर हलवा बनवला आहे आणि मी टेस्ट करूनही दाखवला आहे तुम्हाला.
एक नंबर.
अप्रतिम झाला. एक दोन टिप्स आहेत, त्या फॉलो करा.
एन्जॉय.
मी केला आहे तसाच गाजर हलवा होईल. काल मोठ्या मार्केटला गेले होते, भरपूर गाजर आणले होते. तर जवळजवळ दीड किलो गाजराचा मी आज गाजर हलवा केला. दीड किलो गाजर, एक तीन चारशे एम एल दूध, ड्रायफ्रूट्स आणि दीड कप साखर. म्हणजे जी मेजरिंग कपचं दीड कप असतो ना, तेवढी साखर. मी एका किलोला अर्धा कप असं, म्हणजे माझं प्रमाण एका किलोला एक कप याप्रमाणे मी साखर घालते. परफेक्ट गोड होतो, जास्त नाही आणि कमी नाही. तर सगळ्यात पहिली टिप, गाजर आपण किसून घेतले स्वच्छ धुवून सालं काढून, की ते जेव्हा तुपात घालतो आपण तेव्हा ते आठ ते नऊ मिनटं छान परतवायची. पहिली टिप, कारण त्याच्याने तो रिड्यूस पण होतो, त्याचा कलरही छान एनहान्स होतो आणि जी चव असते जे गाजराच्या पाण्याची ती छान डेव्हलप होते, म्हणजे पानसट लागत नाही गाजर हलवा. पहिली टिप ही. आणि त्याच्यानंतर दूध, साय तुमची जी असेल ती आणि साखर, ड्रायफ्रूट्स सगळं घालायचं छान असं. आणि दूध हे फक्त गाजर बुडतील एवढंच घालायचं, अगदी गाजराच्या वरती एखादी दू इंच दूध येईल एवढं दूध नाही घालायचं, दूध तेवढंच घालायचं. त्याच्याने चव पण छान येते, कलर पण छान होतो आणि ते लवकर आटतं पण. तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. तर बघा तुम्ही फायनल झाल्यावर गाजर हलवा कसा दिसतो हे तुम्हाला कळेलच. तसं छान एकसारखं उकळवू द्यायचं आणि मोठ्या फ्लेमवर करायचं हे सगळी पहिली प्रोसिजर. आणि त्याला एक उकळी आली मस्त की जी छोटी शेगडी असते आपली गॅसची त्याच्यावरती उचलून ठेवून द्यायचा आणि तो गॅस मोठा करून द्यायचा, जेणेकरून ते फास्ट उ उकळतं पण, लागत पण नाही आणि आटतो पण तो. आणि मग आजूबाजूला आपली दुसरी कामं करत राहायची. हा ही माझी नेहमीची प्रॅक्टिस आहे. तर मी सकाळी असंच केलं. काल गाजरं किसून ठेवली होती रात्री फ्रीजमध्ये. एका बाजूला चपात्या चालल्या होत्या, एका बाजूला दूध गरम होत होतं आणि सेंटरच्या छोट्या शेगडीवर माझा गाजर हलवा हळूहळू प्रोग्रेस करत होता. तर या पद्धतीने छान असं दर पाच मिनिटाने बघा हळूहळू इतका तो असा ड्राय झाला आणि छोट्या गॅसवर असल्यामुळे एकसारखी त्याला आच लागत होती आणि एकसारखा तो छान असा शिजत होता. आता ह्या स्टेजला त्यात मी वेलची पूड घातली आणि आता गॅस कमी करून दिला, कारण आता त्याच्यातलं ऑलमोस्ट ऐंशी टक्के पाणी आटून गेलं आहे. त्या स्टेजला गॅस कमी करून द्यायचा आणि जे उरलेलं पाणी आहे ते अगदी हळूहळू हळूहळू ड्राय होऊ द्यायचं. त्याच्यानं तो गाजर हलवा ड्राय होत नाही, एकदम छान ज्युसी होतो. आणि हा बघा पूर्ण झालेला गाजर हलवा, कढई छान सोडली आहे त्याने आणि असा एकदम ज्युसी आणि मस्त असा कलर आला आहे त्याला. दूध कमी घातल्यामुळे गाजराचा कलर पण इंटॅक्ट राहतो आणि खूप छान होतो. तर तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि तुम्ही कसं करता ते कमेंट करून सांगा आणि एन्जॉय गाजर का हलवा. Thank you. Like, comment.